Maximum ninety nine percent original paint मध्ये गाडी पूर्ण क्लीन आहे. एक लाख पासष्ट हजार रुपये मध्ये देणार. पूर्ण शोरूम मेंटेन आहे विथ रेकॉर्ड सहित. गाडी फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये द्यायची, एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये द्यायचे. पुण्याचे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी लोन फॅसिलिटी पण आहे अवेलेबल.
डिझेल रॉकेट काय?
डिझेल रॉकेट मध्ये क्रूज आणली ना मॅडम आपण, व्हॉइस नंबर मध्ये आठ हजार नंबर आहे, डॉक्टर ओन असणार आहे, टॉप एंड मॉडेल असणार आहे, एल टी झेड.
ओके.
पन्नास हजार डाऊन पेमेंट मध्ये पण घेऊन जाऊ. स्विफ्ट प्रेमीसाठी with C N G sequential kit लावलेला आहे हिला. तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाला आपल्याला द्यायची. सिंगल ओनर मध्ये दोन लाख पासष्ट हजार रुपयाला द्यायची.
नमस्कार युट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे एक नवीन व्हिडिओ मध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आपला शूट होत आहे तो म्हणजे महावीर कार या ठिकाणी. इथे तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेले आहे भरपूर अशा कार आणि कार्स मध्ये तुम्हाला व्हरायटीज भरपूर असणार आहे, धमाकेदार ऑफर असणार आहे, कारण यांच्याकडे सुरू झालेला आहे इयर एंडिंग सेल आणि तुम्हाला न्यू इयर साठी सुद्धा एकदम बजेट प्राइस मध्ये तुम्हाला कार भेटणार आहे. आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत हरीश सर. हरीश सर, हाय, कशा आहात?
नमस्ते, मस्त आहे.
तर आपल्या व्यवस्था अशी प्राइस द्यायची की जे टू व्हीलर घेण्याची इच्छा असते ना त्यांना आज फोर व्हीलर घेण्याची इच्छा व्हायला पाहिजे.
आपण इयर एंड आहे मॅडम, इयर एंडचे आपण डायरेक्ट बॉटम प्राइस केलेले आहेत सगळ्या गाड्यांचे आणि इयर एंड नंतर प्राइस सगळ्या गाड्यांची वाढणार आहे, कारण सगळ्या नवीन स्टॉक येणार आहे.
ओके,
ज्या आपण गाड्या आहेत ते एकदम कट टू कट रेटला देते, नो लॉस नो प्रॉफिट मध्ये.
येस. तर यायचं जरा ऍड्रेस सांगा आपल्या व्यवस्था. मग
आपला पुणे बेंगलोर हायवेला पासन सूस ब्रिजच्या बाजूला अं, mahavir cars म्हणून शोरूम.
करूया स्टॉकला सुरुवात.
चल, कालच स्टॉकिंग झालेली आहे.
हम्म
दोन हजार अकराची I ten आहे, ब्लॅक कलर मध्ये आहे आणि गाडी पूर्ण क्लीन आहे.
हम्म ओके,
ही पूर्ण आपण रिपासिंग वगैरे करून एक लाख पासष्ट हजार रुपये मध्ये देणार.
चालेल. मी म्हटलं होतं ना मित्रांनो, प्राइस तुम्हाला अशी धमाकेदार भेटणार आहे, कारण इयर एंडिंग सेल चालू झालेला आहे, त्याच्यासाठी तुम्हाला प्राइसिंग एकदम कटोकट दिलेली आहे.
कट टू कट आणि फक्त सेहेचाळीस हजार किलोमीटर चाललेली गाडी.
चालेल. एम एच चौदा मध्ये तुम्हाला ही ब्लॅक ब्युटी भेटून जाईल. त्यानंतर कोणता धमाका देताय सर?
त्याच्यानंतर I twenty आहे, दोन हजार पंधराची आहे, सिंगल ओनर गाडी असणार आहे पुणा पासिंग मध्ये, सिल्वर कलर, पूर्ण शोरूम मेंटेन आहे विथ रेकॉर्ड सहित.
हम्म ओके
ही गाडी फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयात द्यायची आपण.
हम्म ओके, तीन पंचारला I twenty दोन हजार पंधराचं मॉडेल.
पंधरा,
चालेल. गाडीची कंडिशन आतून वगैरे?
पूर्ण क्लीन कंडिशन आहे, पूर्ण शोरूम मेंटेन गाडी आहे. तुम्ही येणे आणि घेऊन जाणे.
Loan facility?
Loan facility पण आहे आणि जसं पेमेंट मोड आहे कस्टमरचं ते आपण करू शकतो, कॅश, लोन, ऑनलाईन.
ओके, चालेल. तुमचं जर सिव्हिल वरती डिपेंड आहे लोन किती पर्सेंटेज होईल गाडीवरती, त्याच्यावरती तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे. त्यानंतर होंडा सिटी सर.
होंडा सिटी आजच बुक झाले मॅडम.
खूप झाली. आणि जर आपल्या व्यवस्था अशाच कंडिशन मध्ये होंडा सिटी पाहिजे असेल तर?
अवेलेबल करून देऊ, नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा.
ओके, चालेल. तर ह्या साईडला आपल्या नॅनो लागले, दोन दोन नॅनो आहेत. पहिल्या नॅनोची काय किंमत आहे?
पहिली नॅनो पर्पल कलर मध्ये आहे, ऑटोमॅटिक ट्विस्ट मॉडेल मध्ये, दोन हजार पंधराची गाडी असणार आहे.
ओके
ही गाडी फक्त एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयात द्यायची आपल्याला.
ओके एक पंच्याऐंशी ला ही सर कॅश मध्ये डील करावं लागेल?
कॅशमध्ये करावी लागेल. जे कोणी पुण्याचे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी लोन फॅसिलिटी पण आहे अवेलेबल.
हो, तर मग आता ही red beauty.
Red beauty Pune passing मध्ये दोन हजार पंधराची आहे.
हम्म
गाडी फुल्ली लोडेड आहे ही पण. ही फक्त एक पंच्याण्णव मध्ये द्यायची आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण.
ती कंडिशन कशी आहे सर? टायर कंडिशन वगैरे?
बेस्ट कंडिशन आहे madam, maximum ninety nine percent original paint मध्ये.
ओके
ट्यूबलेस टायर आहे चारी, A C, power steering, power window, screen touch music system आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, म्हणजे सगळी फुल्ली ॲक्सेसरीज बसवलेली आहे.
हम्म ओके, गाडीला स्क्रीन पण आहे.
स्क्रीन बसवली आहे पूर्ण, स्क्रीन टच प्लेअर बस.
येस, चालेल चालेल. शिकण्यासाठी वगैरे गाडी फॅमिली, छोट्या फॅमिली जर दोन तीनच माणसं असतील त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे आपल्याकडे.
बेस्ट ऑप्शन.
डिझेल रॉकेट काय?
डिझेल रॉकेट मध्ये क्रूज आणली ना मॅडम आपण, चॉईस नंबर मध्ये आठ हजार नंबर आहे.
ओके, येस,
गाडी डॉक्टर ओन असणार आहे, व्हाईट कलर मध्ये टॉप एंड मॉडेल असणार आहे, एल टी झेड, सनरूफ वगैरे पूर्ण फुल्ली लोडेड गाडी आहे.
हम्म ओके,
दोन हजार सतराची गाडी असणार आहे. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी गाडी बघायला या आणि दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, प्राइस सांगण्यात.
कॉल करू. चालेल. दोन हजार सतराचं मॉडेल, लोन फॅसिलिटी ऑल महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आणि मग सांगितल्या पण प्रमाणे जे ही असणार आहे ऑटोमॅटिक गिअरबॉक्स मध्ये.
Automatic gearbox.
तर दोन होंडा जॅझ आहेत आपल्याकडे सर.
दोन होंडा जॅझ आहेत आपल्याकडं, एक ऑटो मध्ये आहे, एक मॅन्युअल मध्ये आहे. व्हाईट कलर मध्ये बघणार आहोत आपण.
ओके
ही दोन हजार पंधराची गाडी असणार आहे. सीव्हीटी गिअरबॉक्स मध्ये व्ही मॉडेल आहे, टॉप एंड मॉडेल आहे. ही गाडी फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये द्यायची.
ओके, तीन पंच्याण्णव, लोन पंच्याण्णव हजार रुपये डाऊन पेमेंट केल्यानंतर होऊन जाईल का?
पन्नास हजार डाऊन पेमेंट मध्ये पण घेऊन जाऊ शकतो.
एम एच बारा मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे. टायर कंडिशन तुम्हाला एकदम टायर नवीन, इंटेरियर वगैरे खूप छान आहे ह्या गाडीचं सुद्धा, तुम्ही बघू शकता. पर्सनली मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये सांगत असते आणि गाडी दाखवत सुद्धा असते, ओपन करून बघून घ्या, एकदम नीट आणि क्लीन मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. तर चला, ही झाली तुम्हाला, ही झाली मरून कलर मध्ये. ह्यामध्ये जर व्हाईट कलर पाहिजे असेल तो सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
व्हाईट कलर मध्ये मॅडम, सुपर टाईट कंडिशन मध्ये, चारही टायर गाडीचे नवीन आहेत, शोरूम मेंटेन आहे ही सुद्धा गाडी.
हम्म ओके
दोन हजार सतराची आहे, सिंगल ओनर मध्ये. ही फक्त द्यायची आहे चार लाख पासष्ट हजार रुपयामध्ये.
ओके, चार पासष्ट ला तुम्हाला ही भेटून जाईल. एम एच ही असणार आहे चौदा मध्ये आणि ती असणार आहे एम एच बारा मध्ये.
चौदा. बारा.
चला, आधी आपली स्विफ्ट कितीला देत आहे सर?
स्विफ्ट आहे, स्विफ्ट प्रेमीसाठी दोन हजार बाराची with C N G sequential kit लावलेला आहे हिला.
ओके
ही गाडी फक्त द्यायची आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये.
ओके तीन पंचवीस ला तुम्हाला ही भेटून जाईल. म्हणजे बाहेरून आउटफिटेड आहे, सीएनजी
आउटफिटेड आहे, सिक्वेन्शियल किट लावलेले आहे, आर सी वर रजिस्ट्रेशन आहे.
आरसी वर रजिस्ट्रेशन आहे.
टायर गाडीचे चारी नवीन आहे, लेदर सीट कव्हर नवीन आहेत.
ओके
पूर्ण सील टू सील गाडी तुम्हाला मिळणार.
टाटामध्ये येऊ जरा सर.
टाटा का लोहा दिखाएंगे जरा, आओ.
हम्म
गाडी दोन हजार सोळाची आहे, सेकंड ओनर मध्ये गाडी आहे. चारी टायर गाडीचे नवीन असणार आहेत.
हम्म
प्युअर पेट्रोल मध्ये आहे, पूर्ण शोरूम मेंटेन गाडी आहे.
ओके
ही गाडी फक्त द्यायची आहे तीन लाख चाळीस हजार रुपये. कस्टमरचा प्रोफाईल चांगला असेल तर वन डे मध्ये पण करून देऊ शकतो.
ओके
पुण्यातलं कस्टमर असेल तर, बाहेरचा असेल तर साधारण दोन ते तीन दिवसामध्ये होऊन.
तर मारुतीमध्ये येऊ. आता टाटाची ब्रँड दाखवली तुम्हाला, आता मारुतीमध्ये दाखवते बलेनो, ती पण एकदम बेस्ट कंडिशन मध्ये. कशी असणार सर डील?
डील एकदम बेस्ट असणार आहे आपल्याकडं, नेहमीच बेस्ट असते.
हम्म
मारुतीची बलिनो आहे, सोळाची गाडी असणार आहे. ही गाडी फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाला आपल्याला द्यायची.
ओके तीन पंच्याण्णव.
हो,
आपल्या युवचा वसनी जर गाडी कमी रेटमध्ये मागितली तर थोडं बहुत
तरी पण आपण देणार.
थोडेफार मान सन्मान.
साडेचार लाख रुपये बाहेर रेट चालू आहे, आपल्याकडे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये प्राइस आहे. जो कोण लांबून कस्टमर येतोय त्याच्यासाठी पण आपण जायचा यायचा खर्च त्याच्यात कव्हर करून देणार. स्विफ्ट व्हाईट कलर मध्ये आर एस व्हर्जन येतंय, स्कर्टिंग, ब्ल्यू इंडिकेटर, ब्लॅक कलरचे व्हील कॅप, शोरूम मेंटेन पूर्ण आहे. सीट कव्हर वगैरे कॉम्बिनेशन मध्ये येतं ब्ल्यू आणि व्हाईटच्या. दोन हजार तेराची गाडी आहे, सिंगल ओनर मध्ये गाडी असणार आहे, कमी चाललेली आहे. ही गाडी फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयात द्यायची.
टॅगो.
अठराची टॅगो आहे, petrol with C N G outfitted मध्ये आहे, सिक्वेन्शियल किट आहे. ही गाडी फक्त द्यायची आपल्याला तीन लाख पासष्ट हजार रुपयामध्ये.
ओके तीन पासष्टला. लोन किती होईल या गाडीवर?
लोन साधारण तीन लाख रुपयाच्या आसपास हिच्यावर लोन करून देऊ.
चालेल, म्हणजे पासष्ट हजार भरल्यानंतर होऊ शकते आपल्या वेळ.
होऊ शकते आरामसे.
चालेल, घे. Okay, next WagonR.
<clears throat> Next WagonR आहे, पेट्रोल, प्युअर पेट्रोलमध्ये दोन हजार तेराची गाडी असणार आहे. ही गाडी फक्त दोन लाख पासष्ट हजार रुपयाला द्यायची,
ओके दोन पासष्ट प्युअर पेट्रोलमध्ये.
Pure petrol.
आता घेऊ आता आपली रिट्स.
रिट्स आहे डिझेलमध्ये, दोन हजार सोळाची गाडी आहे, L D I model, white colour, चारी टायर नवीन आहेत गाडीचे.
ओके
ही गाडी फक्त साडेतीन लाख रुपयात द्यायची, डिझेल इंजिन, दोन हजार सोळा.
साडेतीन. आपल्या वेळचा काय मान सन्मान सर?
करून देऊ आपण.
मी आता आपण डिझेलमध्ये दाखवणार आहोत.
डिझेल आहे, हे पण डिझेल रॉकेटच आहे.
हम्म
दोन हजार सोळाची गाडी आहे, automatic D A G गिअरबॉक्समध्ये, single owner, पूर्ण शोरूम मेंटेन आहे.
okay okay
गाडी द्यायची आहे फक्त साडेपाच लाख रुपये.
ओके साडेपाच मध्ये ओनर सिंगल असणार आहे.
सिंगल ओनर, diesel, Pune passing.
okay गाडीची आतून Condition sir?
आतून एकदम शोरूम कंडिशन म्हणलं तरी चालेल.
शोरूम हिस्ट्री मागितली तर भेटून जाईल?
शोरूम हिस्ट्री मिळू शकते सगळी, शोरूमला पण भेटेल, आमच्याकडे पण भेटेल. स्टॉक क्लिअरन्समध्ये आता या दोनच गाड्या राहिल्यात. एक I ten पाहिली होती, आता ही झेन एस्टिलो असणार आहे.
बर ओके
केसरीज इंजन केसरीज इंजन आहे हिला, त्याच्यामुळे ॲव्हरेज पिकअप तुम्हाला चांगला मिळतो.
yes sir
टायर पण गाडीचे चारी नवीन आहेत.
येस
ही गाडी आपण कोट केली होती दीड लाख रुपये, तर ही फक्त आपल्याला सव्वा लाख रुपयात द्यायची.
ओके सव्वा लाख रुपयामध्ये दोन हजार अकराची गाडी.
अकराची गाडी, एकदम क्लीन कंडिशन. होंडा सिटी आपल्याकडे आलेली आहे स्टॉकमध्ये. व्ही मॉडेल आहे, व्हाईट कलर, पुणा पासिंगमध्ये.
हम्म
गाडी सिंगल ओनर असणार आहे. टायर गाडीचे चारही नवीन आहेत आणि ही गाडी फक्त आपल्याला द्यायची आहे दोन लाख पासष्ट हजार रुपये.
ओके ओके दोन पासष्ट ला तुम्हाला ही होंडा सिटी भेटून जाईल.
एकदम
नेक्स्ट, आणि ही असणार पेट्रोल इंजिन मध्ये.
प्युअर पेट्रोलमध्ये व्ही टॉप मॉडेल असणार आहे. हिला तुम्हाला alloy wheels, airbag, A B S, seat cover, central locking सगळं काय याच्यामध्ये मिळणार.
Okay sir, M G Hector.
M G Hector आपल्याकडं आहे अवेलेबल झालेली.
हम्म
दोन हजार एकवीसचं मॉडेल असणार आहे.
ओके
पूर्ण शोरूम मेंटेन आहे विथ शोरूम हिस्ट्री सहित.
ओके
ही गाडी फक्त साडे तेरा लाख रुपयाला आपल्याला द्यायची.
साडे तेरा लाख. लोन किती होईल सर गाडीवरती?
लोन मॅक्झिमम दहा अकरा बारापर्यंत होऊन जाईल.
ज्याचा सिव्हिल चांगला आहे त्याच्यासाठी
CIBIL strong, income proof strong असेल तर लोन तुम्हाला आरामशीर होईल.
होऊन जाईल. आणि ओनर असणार आहे first.
First owner, showroom maintain, latest दोन हजार एकवीसचं मॉडेल.
सर्व गाड्या पाहण्यासाठी यायचंय कुठे मग?
या सर्व पाहण्यासाठी महावीर कार्समध्ये यायचं.
चालेल, स्क्रीनवरती नंबर आहे, ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि सर्व गाड्यांचे डिटेल्स जर समजले नसेल तर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर वगैरे दिलेला आहे, ह्या नंबरवरती कॉल करून तुम्ही पुन्हा फोटोज वगैरे मागून घ्या आणि महावीर कार ह्या ठिकाणी व्हिजिट द्या.
<laughs> विजिट द्या, गाडी पाहायला या, गाडी चालून बघा. नाही आवडली तरी सांगा, आवडली तरी तुम्हाला बजेटमध्ये करून देऊ. पण या नक्की व्हिजिट द्या आणि गाडी चेक करा आणि घेऊन जावा तुमच्या आवडती गाडी.
चालेल, तर मित्रांनो मी अशीच भेटेन तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.